कुस्त्या निकाली आहेत. व्यासपीठावरचा माईक सर्व शांत करा. दोन्ही कुस्त्या प्रेक्षकांना पाहू देतात, त्याबद्दल विश्लेषण करतो. कृपया सर्व सन्मान्य पाहुण्यांना विनंती, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय. फोटोग्राफर, मीडियाचे सर्व पदाधिकारी सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
चला, इथं इथं थांबलेले संयोजक कृपया थोडंसं बाजूला या. मान्यवर व्यासपीठावर येत आहेत, कृपया आपण थोडंसं बाजूला सरकून बोला.
हर्षवर्धन आणि पृथ्वीराज, पृथ्वी हर्षवर्धन.
कुस्ती समालोचक हंगेश्वर सर यांच्या सुमधुर वाणीतून या दोन्ही सामन्यांचा आपण कुस्ती निवेदन या ठिकाणी ऐकूया.
धन्यवाद. या कुस्तीला पंच म्हणून सौरभ बोरकर पंच म्हणून चला. आणि तिकडा बाळासाहेब भालेराव पंच आहे. कुस्ती सुरू होते. सोनाली मंडलिक हातवर कर. सोनाली मंडलिक कर्जत तालुक्यामधली आमदार शिंदे साहेबांच्या मतदारसंघातील एक गरीबा घरची पोरगी. वडिलांना स्वतःची बुलेट विकली पोरीच्या खुराकासाठी आणि पोरगी पैलवान केली आणि पोरीनं कुस्तीच्या पैशातून बापाला बुलेट विकत घेऊन दिली. टाळ्या कसं ते सोनाली मंडलिकसाठी लाल कस्टमर लढते. उषा कुमारी हात उपर करिये. इंटरनॅशनल पैलवान हरियाणाची, एक लाख रुपये इनामावरती ती कुस्ती लागते. या बाजूला या आखाड्यावरती हर्षवर्धन सदगीर हात वर करा. नगर जिल्ह्यामधला अकोले तालुक्यामधला कोंबाणे गावचा पैलवान, महाराष्ट्र केसरी दोन हजार एकोणीस वीस चा आणि शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आहे. तर ठेंगण्या मूर्तीचा दिसणारा पृथ्वीराज पाटील दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी सातारा अधिवेशनाचा. समोरच्या बाजूची मंडळी बाजूला सरा, कुस्त्या पाहू द्या. आदरणीय विखे पाटील साहेबांना कुस्ती पाहिजे, बावनकुळे साहेबांना कुस्ती पाहिजे, शिंदे साहेबांना कुस्ती पाहिजे, लंगे साहेबांना कुस्ती पाहिजे. आता हारतोरे एका बाजूला घ्या. दोन तगड्या कुस्त्या सुरू झालेल्या आहेत आणि साक्षात या पैलवानांच्या रूपाला आज शेवगावला बजरंगबली हजर आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आला श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा शूर स्वामी काजी सादर तुका सुखपरा. साक्षात बजरंगबली हजर आहे. एकदा सर्वांनी हात वर करून बजरंगबलीचा जय जयकार करूया. नाम संकीर्तन पाय साधन सोपे जळतील पापे जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सर आणि एकदा सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंगबली की. ज्यांना ज्यांना अजून हात वर केला तर नोंद घ्या, ते पुढच्या जन्मी हात देणार नाही. आणि जर जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. मुख तर मुख. परमेश्वराचं नाव हात वर करा सर्वांनी. बोलो बजरंगबली की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की प्रभु सिया रामचंद्र की बोलो बजरंग बली की नमो पार्वती पते हर हर
जय. जय. जय, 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 महादेव.
धन्यवाद. अवघी दुमदुमली शेवगाव नगरी आणि खऱ्या अर्थानं अवघाचे रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट तट सगळं सोडून लोक एकत्रित आली. विविधतेत एकता त्याचं नाव भारत आहे, विविधतेत एकता त्याचं नाव कुस्ती आहे आणि विविधतेत एकता त्याचं नाव शेवगाव आहे. अरुण भाऊ मुंडेंनी करून दाखवलं. देवाभाऊ राज्यस्तरीय केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न होते. टाळ्यांच्या गल्लात स्वागत करायचंय पुन्हा एकदा. एवढं मोठं मैदान आणि एवढी मोठी स्पर्धा घ्यायचं एवढं सोपं काम नाही मंडळी. माणसाच्या घरात जर जागरणाचा कार्यक्रम असेल तर शिंदे साहेब चार पाहुणं हुकत्यात, पण खऱ्या अर्थानं तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला या कार्यामध्ये खऱ्या अर्थानं इन्व्हॉल्व करून घेतलं अरुण भाऊंना आणि न भूतो न भविष्य अशी देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न होते. पैसा सगळ्याकडे आहे, पण खर्च करण्याची दानत असावी लागते, ती अरुण भाऊंकडे आहे. खऱ्या अर्थानं या स्पर्धेच्या आणि आक्रमणाला पृथ्वीराज पाटील दोन महाराष्ट्र केसरी लढत आहे. शाबास सोनाली आक्रमणाला तिकडं दुहेरी पडला लागली आहे. टाळ्या करा जरा दोन्ही कुस्त्यांसाठी. याचसाठी केला होता अट्टहास. अशा दोन तगड्या कुस्त्या आखाड्यावरती सुरू आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागते. एवढी लोक गोळा करायची असती, एवढे पैसे जर खर्च केले असते तर गौतमी पाटील दोन तीन वेळा नाचून गेली असती. परंतु समाजाला पण काहीतरी आदर्श देणं लागतो, त्याच्यासाठी ही स्पर्धा आहे. एकदा अरुण त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी टाळ्या होऊ द्या, नाहीतर लोक काही करतात. परवा दिवशी अरुण भाऊचा वाढदिवस झाला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला एक आदर्श स्पर्धा या ठिकाणी आज संपन्न होते. शाबास. मोठ्या पटका होता सदगीर पलवान, पलीकडे सोनाली आणि उषा. बाळासाहेब भालेराव सर त्या ठिकाणी पंचाच्या कुस्तीवर अनिल भाऊ गुलेंचे एक हजार रुपये महिलांच्या. इकडे हर्षवर्धन सर विरुद्ध पृथ्वीराज पाटील दोन महाराष्ट्र केसरी लढतात आणि सौरभ बोरकर पंच म्हणून आहेत. महाराष्ट्राच्या दैदिप्यमान कुस्तीचा वसा आणि वारसा पुढे नेण्याचं काम, वाढवण्याचं काम खऱ्या अर्थानं या स्पर्धेच्या माध्यमातून होत आहे. एक सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला पोरगा प्रामाणिकपणाने आपल्या विचाराची एकनिष्ठ राहिल्यानंतर काय होतं त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. शबास सोनाली, शबास उषा. खऱ्या अर्थानं साहेबांनी मगाशी सांगितलं की जिल्हाध्यक्ष असेल, नंतर पुढं आता प्रदेश सरचिटणीस दिलंय. खऱ्या अर्थानं या तमाम जनतेची विनंती, सभापती साहेब इथं उपस्थित आहे, जमलं तर विधान परिषद अरुण भाऊला देऊन टाकावी. खऱ्या अर्थानं एक हाडामासाचा करता चांगली आपण जबाबदारी आतापर्यंत टाकलेली आणि त्यांनी पार पाडलेली आहे. ओ हो हो, बाकीचे बसा खाली, काय झालेलं नाही, चला तेवढं चालतं, वरती घ्या त्याला. सोनाली मंडलिक कर्जतची खऱ्या अर्थानं महाकाल कुस्ती केंद्राला सराव करते. किरण मोरेकडं अशी तगडी कुस्ती चालू आहे. हो, अरे बाप रे बाप, हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी विजयाला टाळ्या करा.
हलगे.
हो हो हो. आणि शिंदे साहेब, बावनकुळे साहेब, विखे साहेब, आतापर्यंत या दोघांची कुस्ती कमीत कमी नव्वद वेळा झाली. महाराष्ट्रात सगळ्यात कमी वेळात आज निकाल आला. टाळ्या करा दोघांसाठी. तासभर कुस्ती होत नाही, आम्हाला दररोज अनुभव आहे.
अंगेश्वर सर, पुढची.
चौऱ्याहत्तर किलोची चला कुस्ती. शिवराज रक्षे, शिवराज रक्षे, होणार शिवराज रक्षे आखाड्यावरती चला. होणार शिवराज रक्षे. हो हो हो.